नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य सरकारकडून एक नवीन जी आर आलेला आहे आणि त्या जी आरनुसार आता जे आहे ज्या ज्या लोकांना राशन मिळतं अशा लोकांसाठी एक फॉर्म भरून देणं खूप गरजेचं आहे. तो फॉर्म जर तुम्ही अर्ज भरून नाही दिला तर येणाऱ्या काळात तुमचं राशन जे आहे मित्रांनो बंद होणार आहे. तर हे कशा प्रकारचा हा फॉर्म भरायचा आहे, सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मी आता सर्वप्रथम तुम्हाला इथे एक स्क्रीन देतो, ह्या स्क्रीनद्वारे तुम्हाला सांगतो की, की कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्ही इथं बघू शकता शिधापत्रिका तपास तपासणी नमुना ज्या मित्रांनो इथं आहे आणि इथं बघू शकता पूर्ण माहिती आपल्याला भरायची आहे. तर ती माहिती कशा प्रकारची भरायची सर्व प्रकारे आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम बघू शकता वरती ज्या मित्रांनो शिधापत्रिका धारकाचे छायाचित्र म्हणजे तुमचा एक फोटो ज्या मित्रांनो इथं लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं गाव, तालुका आणि जिल्हा, जे काय तुमचं गाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल तो तुम्हाला इथं लिहून घ्यायचा आहे. मी इथं तुम्हाला बघा, इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने लिहिले. आता जे काय तुमचं गाव, तालुका, जिल्हा असेल ते तुम्हाला तिथं लिहायचं आहे. त्याच्या खाली बघू शकता तुम्ही तिथं वय, मग जे काही वय असेल ते वय तिथं टाका. वरती आहे शिधापत्रिका धारकाचे संपूर्ण नाव आडनावाने सुरुवात करावी. मग जे काही तुमचं नाव असेल ते फक्त आडनावाने ज्या मित्रांनो तिथं सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर नागरिकत्व आहे, नागरिकत्ववरती ज्या मित्रांनो भारतीय असं ज्या मित्रांनो तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर व्यवसाय, मग जे काही तुम्ही व्यवसाय करत असाल, व्यवसाय, शेती करत असाल तर शेती लिहा, नोकरी करत असाल तर नोकरी, जी काय करता ते तुम्हाला तिथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर शिधापत्रिकेची वर्गवारी, आता इथं अंत्योदय आहे, प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी म्हणजे केशरी आहे किंवा शुभ्र आहे, म्हणजे पांढरं, केशरी, पिवळं अशा प्रकारचं कार्ड असं आपल्याला माहिती आहे. जे काही कार्ड असेल तुमचं त्या पद्धतीने त्याच्यावरती ज्या मित्रांनो टिक मार्क करायचे आणि बाकीचे ज्या मित्रांनो खोडायचं आहे. तर खाली शिधापत्रिकेचा अनुक्रम, जो काही शिधापत्रिकेचा अनुक्रमांक आहे तो तुम्हाला ज्या मित्रांनो तिथं लिहायचा आहे. आता शिधापत्रिकेचा अनुक्रमांक तुमच्या राशन कार्डवरती असतो आणि जर राशन कार्डवरती नसेल तर जिथं तुम्ही रास्त भाव म्हणजे जिथून तुम्ही राशन आणता तिथं जावा आणि त्यांना ज्या मित्रांनो राशन कार्डचा नंबर मागा, ते तुम्हाला ज्या मित्रांनो राशन कार्डचा नंबर म्हणजेच शिधापत्रिकेचा नंबर देतील. खाली जो काही तुमचा पत्ता असेल तो पत्ता तुम्हाला लिहायचा आहे. जो काही तुमचा असेल, तुमचा आधार कार्डवरती जो काही पत्ता आहे तो थोडक्यात तिथं टाका. त्याच्यानंतर खाली अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तींची नावे व इतर माहिती, जे काही तुम्ही अर्ज करणार आहे आणि जे कुटुंबातील जी काही लोक आहेत त्या सर्वांची ज्या मित्रांनो तुम्हाला तिथं माहिती लिहायचं आहे, म्हणजे त्यांची नावं लिहायची, त्यांचं वय लिहायचं आहे, त्याच्यानंतर त्यांचा कुठल्या प्रकारचा व्यवसाय आहे आणि नागरिकत्व तर सगळं भारतीय येणार आहे. तुम्ही इथं बघू शकता मी अशा प्रकारे लिहिलेला आहे. जी काय तुमची नाव आहेत ते सर्वप्रथम तुम्ही इथं सगळी ती लिहून घ्या. आता हा झाला पहिला भाग. त्याच्यानंतर ज्या मित्रांनो दुसऱ्यावरती ज्या मित्रांनो बघू शकता कुटुंबातील सर्व व्यक्तीची सर्व मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न. आता जे काय तुमचं वार्षिक उत-, उत्पन्न असेल पूर्ण कुटुंबाचं, आता जर तुमच्या पूर्ण कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे जर एक लाखाच्या वरती जात असेल तर तुम्ही ज्या मित्रांनो राशन घेण्यास पात्र नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जे काय असेल ते तुम्ही तिथं टाका. त्याच्यानंतर चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिकेचे नाव आहे का नाही, असेल तर त्याच्यावरती क्लिक करा, नाही तर नाहीवरती ज्या मित्रांनो क्लिक करा. तिथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी टिकमार्क केलेले आहे. निवास संबंधीचा पुरावा म्हणून खालीलपैकी कोणत्याही एका किमान कागदपत्राची पूर्तता करावी. आता तुमच्याकडे आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, बँक पासबुक असेल, त्याच्यानंतर निवासस्थानाच्या मालमत्तेचा पुरावा असेल, एल पी जी का म्हणजे जे काही तुम्ही जर हे गॅस असेल त्या गॅसवरचं जे पहिला पहिलं पेज असेल त्याचा तो पुरावा म्हणून धरला जातो. भाडे पावती चालेल, ड्रायव्हिंग लायसन्स चालेल, यापैकी कुठलाही एक पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. मतदान कार्ड किंवा आधार कार्ड बऱ्यापैकी सगळ्यांना असतं, ते तुम्हाला तिथं ज्या मित्रांनो द्यायचं आहे. त्याच्यानंतर तारीख टाकायची, ज्या दिवशी तुम्ही अर्ज करणार आहे ती तारीख टाकायची आणि तिथे ज्या मित्रांनो सही मारून टाकायची, म्हणजे जो अर्जदार आहे त्याची सही करायची. त्याच्यानंतर खाली ती कार्यालयीन वापरासाठी आहे, तुम्हाला त्याच्यात काय करायची आवश्यकता नाही. आणि एकदम शेवटी तुम्हाला पोच पावती मिळणार आहे. त्या पोच पावतीवरती ज्या मित्रांनो तुमचं नाव, त्याच्यानंतर शिधापत्रिका क्रमांक हे बरोबर आहे का बघायचं आहे, तुमचा पत्ता आणि त्याच्यानंतर ज्या मित्रांनो तुम्ही त्या अर्जासोबत कुठला मग आधार कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स पैकी जो काही पुरावा तुम्ही दिला असेल त्याच्यावरती ज्या मित्रांनो क्लिक करून तिथून जिथं तुम्ही अर्ज देणार आहे, मग तलाठी कार्यालय असेल किंवा रास्त भाव दुकानात कुठं देताय त्यांची ज्या मित्रांनो तुम्हाला सही घ्यायची आहे. आणि हे जिथून तुम्ही राशन कार्ड आणता म्हणजे राशन आणता तिथून ज्या मित्रांनो तुम्हाला ते हे पोचपावती द्यायची आहे. तर हा अशा प्रकारचा ज्या मित्रांनो अर्ज आहे, हा अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे आणि हा अर्ज तुम्ही नाही भरला तर येणाऱ्या काळात ज्या मित्रांनो तुमचं राशन बंद होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जास्त काही नाही, तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमची ओळखाचं ज्या मित्रांनो एक झेरॉक्स आणि तुमचा फोटो अशा प्रकारचीच माहिती त्याच्यामध्ये भरायची आहे आणि ती तुम्हाला ज्या मित्रांनो द्यायची आहे. तर मित्रांनो ही अशा प्रकारची अपडेट होती. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.